नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. कबूतरखान्याचा जो विषय आहे तो विषय हा दिवसेंदिवस गंभीर होत चाललेला आहे. ह्या विषयाची ह्या विषयाचा प्रवास देखील एक वेगळ्या पद्धतीने झालेला आहे. म्हणजे आधी महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये तो विषय मांडला गेला, त्यानंतर तो हायकोर्टामध्ये गेला, मग तो सुप्रीम कोर्टात गेला आणि तो आता रस्त्यावर देखील आलेला आहे. आणि ह्या मुद्द्याला घेऊन जो मूळ मुद्दा होता तो मूळ मुद्दा बाजूला झालेला आहे, बाजूला पडलेला आहे, परंतु याच्यामधून राजकारण होताना दिसतंय, राजकीय मुद्दा बनत चाललेला आहे असं देखील या निमित्ताने दिसत आहे. जैन समाज एका बाजूला रस्त्यावर उतर उतरला आहे की कबुतरांना किंवा kabutarkhana बंद करू नये, कबुतरांना आम्ही दाणे टाकणारच, त्यांना जेवण देणारच, तर दुसऱ्या बाजूला मराठी माणूस जो आहे तो देखील एकवटताना दिसतोय. ह्यामुळे हा मुद्दा राजकीय बनत चाललेला आहे, परंतु मूळ मुद्दा ज्याने हे सुरुवात ह्या विषयाची सुरुवात झाली तो मुद्दा म्हणजे kabutarkhana बंद करावा तर का बंद करावा, त्या त्यातून लोकांना काय त्रास होतोय, तिथे आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना काय त्रास होतोय, आरोग्याची काय हानी होते, हा मूळ मुद्दा होता. आणि हा मुद्दा ज्यांनी सुरू केला त्या पल्लवी पाटील ह्या आज आपल्या सोबत आहेत. मुंबई हायकोर्टामध्ये जी सर्वात पहिली याचिका ज्यांनी दाखल केली त्या पाटील मॅडम आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्याकडून आपण ह्या मूळ मुद्द्याच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. हा मुद्दा कसा ह्या चर्चेमध्ये आलेला आहे, हा मुद्दा का उचलला गेला, मुळातच काय त्रास आहे त्या कबुतरांपासून, ह्या सगळ्या गोष्टींवरती त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. हायकोर्टामध्ये काय झालं, सुप्रीम कोर्टात काय झालं हे देखील आपण चर्चा करणार आहोत त्यांच्याशी. Pallavi Patil Patil madam, Mumbai Outlook मध्ये तुमचं प्रथमतः तर मी स्वागत करतो. आणि पहिलाच प्रश्न माझा असा आहे की तुम्ही ही सुरुवात केली, म्हणजे विधानभवनामध्ये हा विषय चर्चेला आला, तो राजकीय अंगाने होता, परंतु मुंबई हायकोर्टामध्ये जी याचिका दाखल केली ही आपल्या माध्यमातून पहिली याचिका होती.
धन्यवाद.
काय विषय होता, का तुम्ही ती याचिका दाखल केली?
अ, मागील काही दिवसांपासून सातत्याने महानगरपालिका, आम्ही कोर्टात जायच्या आधी महानगरपालिका ही सातत्यानं खाऊ घालणाऱ्या व्यक्तींना विविध प्रकारे दंड लावणं किंवा इतर काही मार्गातून त्रास, वे- वेगवेगळ्या पद्धतीने जो त्रास होत होता, तर जनावरांना किंवा पक्ष्यांना खाऊ घालणं हे संविधानिक कर्तव्य आहे.
हम्म हम्म
त्याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचे यापूर्वी बरेच आदेश आहेत तशा पद्धतीचे, माननीय उच्च न्यायालयाचे देखील त्यापूर्वीचे बरेच आदेश आहेत.
हम्म हम्म
सदरच्या आदेशांचं कुठेतरी उल्लंघन होतं. महानगरपालिका कुठेतरी स्वतःच्या अधिकारांच्या अ, अखत्यारीत ज्या नसलेल्या गोष्टी होत आहेत असं आम्हाला जाणवत होतं किंवा वाटत होतं.
बर बर
सातत्याने गेल्या कित्येक वर्षांपासून कित्येक वर्षांपासून असं मी म्हणते की आम्ही महानगरपालिकेकडे या गोष्टींबाबत बाबत पाठपुरावा करत होतो की तुम्ही जे बोर्ड लावलेले आहेत ज्याच्यावरती तुम्ही लिहिता की हायपर सेन्सिटिव्ह न्युमोनायटिस हा साठ ते पासष्ट टक्के कबुतरांच्या विष्ठेतून किंवा पिसांमुळे होतो, असे जे बोर्ड लावलेत ते कोणत्या तथ्याच्या आधारे लावलेले आहेत, त्याच्यासाठी तुमच्याकडे काय रिसर्च स्टडी आहेत आणि तो डाटा कुठून आला याबाबत आम्ही सातत्याने पाठपुरावा करत होतो. शिवाय लावलेले बोर्ड हे महानगरपालिकेच्या कोणत्या अधिकाराच्या अंतर्गत किंवा इतर त्या त्या रिलेव्हंट ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही आरटीआयच्या माध्यमातून किंवा सातत्याने पत्रव्यवहार करून किंवा या संदर्भात जेवढे विभाग आहेत म्हणजे जसं Animal Welfare Board of India, Animal Husbandry, District S P C A या लोकांच्या कडे या गोष्टी सातत्याने तक्रारी करून की हे कुठून आणले डाटा आणि याच्याबद्दल सविस्तर त्यांच्याकडे जे काही मटेरियल असेल ते आम्हाला पुरवण्यात यावं.
बर
पण दुर्दैवाने किंवा अत्यंत आश्चर्यजनक बाब अशी आहे की महानगरपालिकेने कोणत्याही प्रकारचा डाटा माननीय न्यायालयामध्ये दाखल केल्यानंतर याचिका तोपर्यंत दिला नाही आणि अद्यापही माननीय उच्च न्यायालयाने त्याबाबत आणखीन त्यांच्याकडे जो डाटा असेल तो द्यावा म्हणून सांगितलं, तो अगदी मागच्या सुनावणीपर्यंत म्हणजे आतापर्यंत अद्याप आज जी सुनावणी आहे तोपर्यंत त्यांनी तो डाटा दिलेला नाही.
बर
अगदी मोजकाच डाटा त्यांनी जो तिथे दिला त्याच्यामध्ये ज्या स्टडीज त्यांनी दिलेल्या आहेत त्या मेजॉरिटी स्टडीज अठरा पैकी सोळा स्टडी अठरा पैकी चौदा स्टडीज ज्या आहेत अ, इतर देशातल्या आहेत, युएसए, जिनिवा वगैरे अशा वेगवेगळ्या देशातून त्या आलेल्या आहेत.
बर बर
सर या स्टडीज त्यांनी तिथे अगदी सोयीस्कररित्या दाखवलेल्या आहेत, ज्याचा आपल्या आत्ता मुंबईमध्ये चालू असलेल्या प्रकरणाशी काहीही संबंध नाही आहे.
बर
दुसरी गोष्ट, मुंबई रिलेटेड जो डाटा त्यांनी तिथे दाखवला तो कधी आम्ही उच्च न्यायालयात गेल्यानंतर, पण उच्च न्यायालयात का जावं लागलं तर सातत्याने खाऊ घालण्यासाठी विविध मार्गाने जे अडथळे निर्माण केले जात होते आणि बोर्ड जे लावले होते त्याच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं सपोर्टिव्ह डॉक्युमेंट्स त्यांच्याकडून दिले जात नव्हते, त्यामुळे व्यथितून आम्हाला उच्च न्यायालयामध्ये जावं लागलं. उच्च न्यायालयाने पहिल्या दिवशी त्यांची बाजू मांडून घेण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी जो वेळ दिला होता किंवा डाटा द्या म्हणून सांगितलं होतं, चोवीस तारखेच्या आधी सुनावणीच्या आधी त्यांनी जो डाटा आम्हाला दिला तो अत्यंत धक्कादायक आहे आणि विचार करण्याची बाब आहे की कोणत्याही मीडियाने त्याची दखल अद्यापही चांगल्या पद्धतीने घेतलेली नाहीये. पण तुमच्या माध्यमातून आज तो मला डाटा पुढे द्यावा लाग म्हणजे मांडण्यासाठी मुद्दा जागा मिळते आहे. काही माध्यमांनी तो डाटा आमच्याकडून जेव्हा विचार केला किंवा आमच्याशी विनिमय विचार विनिमय केला किंवा आमचा संवाद साधला तेव्हा त्याला कळलं अक्षरशः त्या डाटामध्ये फक्त पॉईंट तीन शून्य पॉईंट तीन ते शून्य पॉईंट नऊ इतका तो डाटा कमी प्रमाणात, त्यातही सगळ्या ज्या स्टडीज त्यांनी केलेल्या आहेत त्या इंडोर म्हणजे पिजन ब्रिडिंग किंवा चिकन पोल्ट्री म्हणजे त्या कबुतरांच्या सातत्याने संपर्कात जे दिवसभर त्यांचे केजेस स्वच्छ करणं किंवा विष्ठा स्वच्छ करणं किंवा त्यांचं ब्रिडिंग करणारे किंवा त्यांना सातत्याने हाताळणारे अगदी क्लोज कॉन्टॅक्टमध्ये दिवसाकाठी दहा दहा तास दोन दोन वर्ष ज्या वेळेला त्यांचा संपर्क आलाय त्यातही त्यांच्याच रिपोर्टमध्ये लिहिलंय की हे त्याहून त्या नंतर देखील कन्फर्म करता येत नाही.
हं, हं, हं. बर बर.
इतका तो कमी प्रमाणात पॉईंट तीन किंवा पॉईंट, आता जसं मी सांगितलं point three to point nine हा डाटा त्यांनी कोर्टामध्ये दिलेला आहे आणि त्यांच्या ॲफिडेव्हिटवर तो त्यांनी तिथे दाखव दाखल केलेला आहे.
नऊ. हम्म. हम्म.
सो हा डाटा इतक्या कमी प्रमाणात असताना आणि तोही इंडोर, आणि जशा पद्धतीने त्यांनी सांगितलंय की किती तास आणि काय असलं पाहिजे, आणि तोही फक्त ब्रीडर्स किंवा पोल्ट्री हँडलर्स जे चिकन सातत्याने कोंबड्यांना वगैरे हँडल करतात किंवा पिसांची जी जनावर असतात, बर्ड्स असतात त्यांना हँडल करतात त्यांच्यामध्ये होतो.
बर्ड्स असतात. हम्म.
त्यामुळे ओपन एअर आपण ज्या खुल्या वातावरणामध्ये कबुतरांना खायला घालतो किंवा खुल्या वातावरणामध्ये जे कबूतर राहतात त्यांच्यामुळे हा कुठेही संसर्ग जो होतोय तो त्यांच्या कुठल्याही स्टडीजमध्ये सिद्ध देखील होत नाहीये आणि त्यांच्याकडे तो डाटा देखील नाहीये. पण दुर्दैवाने जो प्रकार त्याच्यानंतर होत गेला आणि आता जसं मगाशी तुम्ही सांगितलं की काही पर्टिक्युलर धर्मीय, तर इथे आम्ही कुठल्याही धर्माचं प्रतिनिधित्व करण्यासाठी वगैरे न जाता माननीय संविधानाने आपल्याला जे काही मूलभूत अधिकार दिलेले आहेत, आर्टिकल एकवीस, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार, प्रत्येकाला अन्न मिळण्याचा अधिकार, तर त्यांचं जे खाद्य आहे ते या कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये उपलब्ध नाही, त्यामुळे त्यांना ते मिळू शकत नाहीये.
बर. जसं की जस जसं जसं
आपण जी झाडांची, अजून थोडंसं पूर्ण करू दे, आपण जी प्रचंड मोठ्या प्रमाणात झाडांची वगैरे कत्तल केली किंवा इतर आहे, तर त्यांची घरटी आपण उद्ध्वस्त केली, त्यांचं राहण्याचं ठिकाण उद्ध्वस्त केलं आणि तिथे आपण कॉन्क्रीटची जंगलं बांधली.
हा.
त्यामुळे त्यांनी सोयीस्कररित्या गेल्या कित्येक वर्षापासून, म्हणजे अगदी dadar kabutarkhana किंवा माटुंगा kabutarkhana अशा ठिकाणी जर बघितलं तर सव्वाशे वर्षाहून अधिक ती परंपरा तिथे लागू आहे. अगदी मुघलांच्या काळापासून जर बघितलं तर तुम्हाला ती कबुतरं इथे दिसून येतील.
बर.
शांततेचं प्रतीक म्हणून एकमेकांना कबुतरं पाठवली जायची, संदेश पाठवण्यासाठी कबुतरांचा वापर केला जायचा. अगदी तुम्ही अगदी ऋग्वेदापर्यंत मागे गेलात तरी तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला ह्यांचे सगळ्यांचे हे संदर्भ आढळून येतील. अगदी धर्माचा मगाशी उल्लेख केलात म्हणून सांगते की शनिदेवाच्या वाहनापासून इतर सगळ्या समोर ज्या वस्तू आहेत आपल्या, तर त्याच्यामध्ये धर्म आहे, पण मी धर्माच्या कारणासाठी न जाता संविधानाने त्यांना दिलेला मूलभूत अधिकार आणि आम्हाला दिलेल्या मूलभूत कर्तव्यामध्ये बाधा उत्पन्न होत होती, या एकमेव कारणासाठी आम्ही तिथे गेलेलो आहोत. बाकी बाहेर जे राजकारण चाललंय किंवा धार्मिक जे प्रकरण चाललेलं आहे त्याचा माझ्याशी आणि या याचिका दाखल केलेल्या कुठल्याही गोष्टींशी प्रत्यक्षरित्या कुठलाही संदर्भ नाही. पण जनावरांना किंवा कबुतरांना खायला, कबुतरच नव्हे पक्षी, पण माननीय न्यायालयाने जेव्हा कबुतरांना खायला घालायला बंदी केली, दुर्दैवाने त्याच्यासोबत इतर जे पक्षी आहेत, कावळे असोत किंवा चिमण्या असोत किंवा तुमचे पोपट वगैरे असोत, इतर जे पक्षी आहेत ते सोयीस्कररित्या त्याच्यामध्ये दगावत आहेत, ज्यांचा ह्याच्याशी काही संबंध नाही आहे. सो कुठेतरी पक्ष्यांना खायला घालायला ती बंदी केलेली आहे. ते ब्लँकेट बॅन आपण जे म्हणतो, एक सर्व सर्व सोयीस्कर पद्धतीने जे केलेलं आहे ते चुकीचं आहे कुठेतरी. आणि मग त्याच्यामुळे व्यथित होऊन आम्ही पुन्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये देखील याचिका दाखल केली. तर सर्वोच्च न्यायालयाची त्याची दखल अत्यंत चांगल्या पद्धतीने घेऊन हा सदर प्रकरण जे आहे ते आत्ताही माननीय उच्च न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट असल्यामुळे आम्हाला माननीय उच्च न्यायालयाकडे पुन्हा सदरची जी आत्ताचे आदेश जे आलेले आहेत त्यांच्यामध्ये योग्य ते बदल करून घेण्यासाठी माननीय उच्च न्यायालयाकडे पुन्हा एकदा तुम्ही अर्ज दाखल करा असा आम्हाला आदेश दिलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही तो अर्ज दाखल केला.
मग आता पुन्हा कोर्टामध्ये हायकोर्टाने तर म्हणजे पहिल्यांदा सुनावणी झाली, त्यानंतर पुन्हा रिव्ह्यू पिटिशन झालं, हायकोर्टाने सांगितलं की आम्ही पुनर्विचार करणार नाही, आमच्यासाठी लोकांचं आरोग्य हा महत्वाचा विषय आहे असं म्हटलेलं असताना सुद्धा आता पुन्हा त्या हायकोर्ट त्या आपल्या स्वतःच्याच निर्णयामध्ये बदल करेल असं कितपत आशा वाटते, किंवा काय नवीन पुरावे तुम्ही, नवीन युक्तिवाद तुम्ही कोर्टासमोर सादर करणार आहात?
कायदेशीर प्रक्रियेमध्ये ज्या ज्या बाबी असतात त्या पद्धतीने आपल्याला पूर्ण करावे लागतात. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो आदेश आहे तो सर्वतोपरी आम्हाला आम्हाला दिलेला आहे, त्याचं पालन करणं आमचं कर्तव्य आहे. त्यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही त्यांच्याकडे जी मॉडिफिकेशन ऑफ ऍप्लिकेशन आहे ते आम्ही दाखल करतोय. पुढे माननीय उच्च न्यायालय त्याच्यावरती सविस्तर निर्णय घेईल जे काही असेल ते. पुन्हा त्याला जर आम्हाला काही वाटलं त्याच्या आदेशांमध्ये काही आहे तर आम्ही पुन्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याच्यामध्ये त्याला अपील करूच पुन्हा. पण जे माननीय न्याया न्यायालयासमोर जे तथ्य आले होते आणि जी कारणं समोर दिली होती त्या कारणांमध्ये सर्वात महत्वाची कारणं एकशे नऊ प्रकारची विविध कारणं आहेत. त्याच्यामध्ये सर्वतोप्रथम कन्स्ट्रक्शन डस्ट, म्हणजे जे आपल्या आजूबाजूला जे कन्स्ट्रक्शन चालू आहे त्याच्यामुळे डस्ट, पेवर रोड ब्लॉक जे असतात त्याचे डस्टिंग असतात त्याच्या त्या dust, hotels, bakery, open burning fire जे असतात ते, सिवेज आपण water sewage water open sewage आहे ते, त्याच्यानंतर water wastage, domestic water wastage, open gutters, तुमचं बर्निंग फायर्स, आपण जे सॉलिड वेस्ट असतं ते जे जाळतो आपण, कचरा जो असतो तो जाळतो त्याच्यातून होणारे प्रकार, त्यानंतर बगॅस, एअर कंडिशन, फंगस, घरातील धूळ, होम डस्ट, अशा प्रकारचे एकूण इवन चीज, मशरूम, पोटॅटो मध्ये काम करणारी आपल्या शेतकरी जे आपले काम करतात त्या शेतकऱ्यांच्या मध्ये जे आपण जे ग्रो ग्रेन्स असतात ते काढल्यानंतर त्या ग्रेन्सचे जे पार्टिकल्स असतात बारीक छोटे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना देखील हा आजार होतो. तर तो ग्रेन्समुळे होतो. उडनच्या कारखान्यात काम करणारे कारखान्याच्या त्याच्यामध्ये धूळ बारीक उडते, तर जिथे जिथे इव्हन कॉटन कारखान्यामध्ये काम करणारे बारीक डस्ट जिथे असते, अल्युमिनियम, केमिकल डस्ट, सो ह्या सगळ्या प्रकारच्या जेवढ्या जिथे बारीक प्रकारचे कन्स आढळून येतात अशा प्रकारचे सगळे डस्ट ह्याच्यासाठी जबाबदार आहेत. तर याचं सर्व प्रमाण जे आहे हे ninety nine point seven percent, नव्याण्णव पॉईंट सात इतकं मोठं प्रमाण ते आहे.
बरोबर.
आणि कबुतरांच्या बाबतीत पॉईंट तीन इतकं आहे. बाकीच्या सर्व बाबी जर बघितल्या तर त्या अजीवित आहेत, म्हणजे त्यांना जिवंत नाही आहेत त्या.
पण कबूतर हे एकच फक्त जिवंत आहे, पण त्याचं प्रमाण इतक्या कमी प्रमाणात यांनी यांच्या रिपोर्टमध्ये सांगितलंय, पण यांच्याच रिपोर्ट प्रमाणे ह्यांनी सांगितलंय की हे सिद्ध करता येत नाही. आणि याच्यामध्ये जी माणसं ज्या प्रकारचा काम करतात, व्यवसाय करतात आणि वय, या दोन गोष्टी त्यांनी अत्यंत महत्वाच्या सांगितलेल्या आहेत. तर या दोन्ही गोष्टींना कन्सिडर करून ज्या माणसाचा जो व्यवसाय आहे त्याप्रमाणे त्याला तो आजार एचपीचा होत असतो. जसं मी मगाशी सांगितलं तुम्हाला की वुडन कारखान्यात काम करणारे, शुगर मिलमध्ये काम करणारे, बगॅस त्याच्यामुळे असल्यामुळे कन्स्ट्रक्शन कामगार काम करणारे, मग या सर्व गोष्टी आपण बंद करू शकतो का? तर यातली कुठली गोष्ट आपण बंद करू शकत नाही. सर्वात महत्वाचं धोकादायक म्हणजे आपला टोबॅको जो आहे, तंबाखू, तर तंबाखूच्या शेतीमध्ये जे काम करतात त्यांना हा आजार होतो, तंबाखूच्या कारखान्यात जे काम करतात त्यांनाही तो आजार होतो आणि तंबाखू जे सेवन करतात त्यांनाही कॅन्सर होतो.
बरोबर.
म्हणजे तंबाखू हा सर्व तो सर्वतोपरी धोकादायक आहे, पण तो बंद केला का? तर त्याच्या पॅकेटवरती फक्त तंबाखू सेवन करणाऱ्यांना सावधान राहण्यासाठी फक्त तुम्ही हे केलं, अगदी फक्त कॉशन दिलं तुम्ही, त्यांना सूचना दिली.
कॅन्सर होतो. हा, बरोबर
मग फक्त जिवंत जीव ज्यांचं प्रमाण इतक्या कमी प्रमाणात आहे पण त्याचा इतका मोठ्या प्रमाणात बाऊ करून जो दाखवला गेला, मग बोर्डाचे पर्सेंटेज सिद्ध करण्यासाठी महानगरपालिका स्वतःचा डाटा का घेऊन येत नाही आहे?
बरोबर.
हा आमचा आजही प्रश्न आहे. मग महानगरपालिकेने कोर्टाची दिशाभूल केली का?
नाही, महानगरपालिकेने कोर्टाची दिशाभूल केली का हा प्रश्न तर व्हॅलिड आहेच, परंतु त्यासोबतच हा देखील प्रश्न महत्वाचा आहे की तुम्ही तुमची बाजू कोर्टामध्ये मांडण्यामध्ये अयशस्वी झालात का?
नाही. माननीय न्यायालयासमोर जेव्हा हे तथ्य आली आणि जेव्हा एक्झिबिट फाईल केले गेले, हे चोवीस सातला आम्हाला उत्तर द्यायचं होतं, त्यांना दाखल करण्याची तारीख होती ती दोन दिवस आधी, त्यामुळे आम्हाला दोन दिवस आधी जेव्हा उत्तर आली ती त्याच्यावरती उत्तर दाखल करण्यासाठी होतं, तेव्हा महानगरपालिकेला अजून ज्यावेळेला आम्ही आमची बाजू मांडायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना संपूर्ण मुंबईच्या हॉस्पिटल्समधून तो डाटा जो काही त्यांच्याकडे उपलब्ध आहे तो आणा म्हणून सांगितलं.
बर. हम्म.
आमच्याकडे तोपर्यंत आरटीआयचे तीन डाटा आलेले होते, ज्याच्यामध्ये आठ पैकी दोन, सात पैकी एक असे डाटा आमच्याकडे आलेले होते आणि त्यातही चोवीस हजार पंचवीस हजार अशा एवढ्या पेशंटचं निदान केल्यानंतर तो एक किंवा दोन अशा पद्धतीचे डाटा जे त्यांनी स्वतः त्याच्यामध्ये दिलेले होते ते आम्ही माननीय न्यायालयासमोर जेव्हा दाखवायचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी सांगितलं की आणखी इतर डाटा येऊ दे, मग सविस्तर चर्चा करू. तेव्हाही आम्ही त्यांना सांगितलं की तोपर्यंत त्यांना खाऊ घालू दे. तर माननीय न्यायालयासमोर हा जो डाटा होता दाखवलेला तो माननीय न्यायालयाने आणखीन वेळ मागितला होता त्याच्यामध्ये, पण तीस तारखेला जो त्यांना आम्हाला सुनावणीसाठी जी वेळ दिलेली होती तर ती पुढील तारीख दिली होती सात, आणि त्याच्या आधी महानगरपालिकेला आम्हाला उत्तर द्यायला सांगितलेलं होतं, म्हणजे आम्हाला उत्तराची प्रत देण्यासाठी सांगितलं होतं. पण त्याच्या आधी एकोणतीस तारखेला अचानक हा विषय रात्री कोर्टामध्ये लागलाय असं आम्हाला कॉजलिस्टवरून कळाल्यानंतर दुसऱ्या दिवशी कोर्टात गेल्यानंतर न्यूजपेपरचं कुठलं तरी एक आर्टिकल आलं होतं आणि त्याचा संदर्भ घेऊन माननीय न्यायालयाने त्याच्यानंतर जी काही त्याच्यामध्ये ऑर्डर पास केला तर तीस तारखेला ती ऑर्डर आली. त्याच्यामुळे आम्हाला आमचं सविस्तर उत्तर देण्यासाठी किंवा बाजू मांडण्याची वेळच मिळालेली नव्हती. सो माननीय न्यायालयासमोर ती बाजू मांडण्यासाठी जी वेळ मुदत आम्हाला दिली होती त्याच्या आधीच ही सुनावणी घेण्यात आली आणि त्याच्यानंतर जी ऑर्डर आली त्याच्यामुळे आम्हाला माननीय सर्वोच्च न्यायालयाकडे धाव घ्यावी लागली आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने ते सर्व बघितल्यानंतर पुन्हा यांच्याकडे मॉडिफिकेशन ऑफ the order हे दाखल करण्यासाठी आम्हाला पुन्हा एकदा आदेश दिलेला आहे. त्या आदेशाप्रमाणे आम्ही आता यांच्याकडे ते आज दाखल करत आहोत.
म्हणजे आता तुमचा आता असं म्हणता येईल का की तुम्हाला म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर हायकोर्टामध्ये मॉडिफिकेशन करण्यासाठी, त्या निर्णयामध्ये मॉडिफिकेशन करण्यासाठी तुम्ही अगोदर म्हणालात की आम्हाला वेळ कमी होता, तर आता तुम्हाला तो पर्याप्त वेळ मिळालेला आहे असं वाटतंय का, जेणेकरून तुम्ही तुमचं उत्तर जे आहे ते योग्य पद्धतीने हायकोर्टासमोर मांडू शकता आणि हा निर्णय बदल बदलला जाऊ शकतो? आता वेळ मिळालाय का तुम्हाला?
माननीय सर्व माननीय उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेल्या दिवसापासून हा आत्ताचा निर्णय येईपर्यंत जर तुम्ही सर्व घडामोडी बघितल्यात, त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः कोर्टाच्या वेबसाईटवरती जाऊन झालेल्या घडामोडी तुम्हाला दिसतात त्याच्यामध्ये, तर जे वेळ दिले जात होते किंवा ज्या कारणासाठी जे वेळ दिले जात होते त्या वेळ येण्याच्या आधीच दुसऱ्या कोणत्या तरी कारणामुळे जे प्रकार झालेले आहेत किंवा अ, त्यांच्याकडून उत्तरामध्ये आजही जसं मी मगाशी पहिल्यांदा सांगितलं की त्यांनी आजही सविस्तर उत्तर दाखल केलेलं नाही जे माननीय न्यायालयाने त्यांना आदेश दिलेले होते.
हम्म. हम्म.
सो त्या आदेशांचं कुठेतरी आजही उल्लंघन झालेलं आहे किंवा त्या आदेशांचं आजही पालन झालेलं नाही असं आत्ता तरी दिसून येत आहे.
बर. हम्म.
आणि आम्ही त्याच्यामध्ये सविस्तर त्यांना ईमेल देखील केलेला होता, कारण आम्हाला त्यांच्या उत्तरावरती उत्तर दाखल करायचं आहे.
बर.
ते जे उत्तर देतील त्याच्यावरती दाखल करायचं.
बर. हम्म.
त्यामुळे आजही त्यांनी उत्तर दाखल करण्यामध्ये त्यांच्याकडून दिरंगाई झालेली आहे. ते उत्तर न आल्यामुळे आम्ही उत्तर देण्याचा, तुम्ही जसं म्हटलात मगाशी की वेळ मिळालेला नाही, जे त्यांनी पहिल्यांदा उत्तर दिलं होतं त्याच्यावरती आम्ही ताबडतोब आमचं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न केला. तेव्हा माननीय न्यायालयाने आम्हाला सांगितलं की त्याच्यामध्ये सविस्तर त्यांच्याकडून उत्तर येऊ दे, मग त्याच्यावरती उत्तर द्या. पण ते येण्याच्या आधीच आपण प्री हिअरिंग जे म्हणतो किंवा प्रीपोन म्हणतो, तर प्रीपोन पद्धतीने तो विषय लागलेला होता आणि तीस तारखेला जो उत्तर आला त्याच्यानंतर आम्ही सर्वोच्च न्यायालयाकडे धाव घेतलेली होती.
हम्म.
त्याच्यामुळे सविस्तर उत्तर न आल्यामुळे उत्तर देता आलेलं नाही, आमच्याकडून उत्तर देण्यासाठी दिरंगाई किंवा वेळ मिळालेला नाही असं नाहीये. तर माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर बृहन्मुंबई मुंबई नगरपालिकेला जे उत्तर दाखल करायचं होतं ते अद्यापही केलेलं नाही.
म्हणजे तुमचं उत्तर हे जे आहे ते पूर्णपणे मुंबई महानगरपालिकेच्या म्हणजे बीएमसीच्या उत्तरावरती डिपेंड आहे. आता ते कधी उत्तर दाखल करतील सविस्तर, त्यानंतर तुम्हाला वेळ पाहिजे आणि नंतर तुम्ही तुमचं उत्तर दाखल करू शकता, मग त्या निर्णयामध्ये मॉडिफिकेशन होऊ शकतं.
नाही. आता जो मॉडिफिकेशन आहे ते आताच्या दोन ऑर्डर ज्या आलेल्या आहेत त्याच्याबद्दल आहे, कारण त्याच्यामध्ये जे काही छोटे खाणी त्यांनी उत्तर दाखल केलेलं आहे, जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं की एक्झिबिट दोन ते अठरा पर्यंत जे दाखल केलं त्याच्यामध्ये बऱ्याच स्टडीज ज्या आहेत त्या फॉरेनच्या स्टडीज आहेत, बाहेरच्या विदेशातल्या स्टडीज आहेत, आणि इतर ज्या चार गोष्टी आहेत त्या मुंबई रिलेटेड मध्ये एकच आहे, एक पुण्याचे आहे, एक चेन्नईचं आहे आणि एक दिल्लीचं आहे.
हम्म. बरोबर.
अशा चार स्टडीज आहेत.
बर.
तर मुंबईमधील जो स्टडी आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की शून्य पॉईंट तीन इतका तो प्रमाण आहे.
तीन ते नऊ. हम्म.
सो आणि इतर जे आरटीआय जर बघितले तर त्या बेसिसवरती आम्ही माननीय न्यायालयाला प्रत्येक वेळेला वारंवार हे म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या गोष्टी ज्या काही राहिलेल्या आहेत किंवा त्यांच्याकडून उत्तर जे काही येण्याचं बाकी आहे त्याच्यामध्ये आमचे वकील त्याचा पाठपुरावा करत आहेत आणि त्याच्यामध्ये सविस्तर उत्तर जे काही न्यायालयासमोर दिलं जाईल. पण ज्या आधीच्या ऑर्डर ज्या आलेल्या आहेत त्याच्या संदर्भात मॉडिफिकेशनसाठी अर्ज दाखल करण्याचं जे आज प्रक्रिया पार पडणार आहे किंवा त्याच्यावरती सुनावणी होणार आहे त्याच्यामध्ये माननीय उच्च न्यायालय जी काही भूमिका घेईल ती मान्य असेल तर स्वीकारली जाईल, नसेल मान्य तर त्याला देखील सर्वोच्च न्यायालयामध्ये पुन्हा एकदा दाद मागण्यात येईल.
मग आता ही न्यायालयीन प्रक्रिया समजा तुम्हाला हायकोर्टाकडून पण समाधानकारक असं उत्तर मिळालं नाही किंवा तसा निर्णय आला नाही, हायकोर्टाने स्वतःच्या निर्णयामध्ये मॉडिफिकेशन नाही केले, तर तुम्ही सुप्रीम कोर्टात जाणार असं म्हणताय. परंतु समजा सुप्रीम कोर्टामधून पण तुम्हाला न्याय मिळाला तर ज्या पद्धतीने जैन समाजाचे लोक रस्त्यावर उतरून ह्या गोष्टीचा विरोध करत आहेत त्याच पद्धतीने तुम्ही देखील हा विरोध करणार का?
भारतीय न्यायव्यवस्थेने प्रत्येकाला आपापल्या पद्धतीने प्रत्येक बाबीमध्ये स्वतःचा मत व्यक्त करण्याचा जे अधिकार दिलेला आहे, right to express, freedom of speech वगैरे दिलेला आहे, त्याचा वापर प्रत्येकाने कसा करावा हा त्याचा व्यक्तिगत स्वातंत्र्य अधिकार आहे, त्याच्याबद्दल मी काही बोलू इच्छित नाहीये.
हम्म. बर
पण माननीय न्यायालयाच्या आदेशांना पुन्हा आव्हान करणं हे मला अधिकार दिलेला आहे, त्या अधिकारांचा मी पूर्णपणे योग्य पद्धतीने वापर करेन आणि मी कायद्याच्या चौकटीत राहूनच पूर्णपणे काम करेन, कायद्याच्या चौकटीच्या कुठल्याही प्रकारे बाहेर जाणार नाही. पण आपण जे अझम्पशन्स करतोय असं नाही झालं तर किंवा तसं नाही झालं तर तर या भारताच्या न्यायव्यवस्थेवरती आम्हाला संपूर्णपणे पूर्ण विश्वास आहे आणि आंबेडकर साहेबांनी आपल्याला जे दिलेलं संविधान आहे त्याच्यामध्ये आम्हाला पूर्ण अगदी संविधानाचं आम्ही पालन करतो आणि माननीय न्यायालय सुद्धा देखील संविधानाच्या आर्टिकल चौदा, आर्टिकल एकोणीस, आर्टिकल एकवीस, आर्टिकल पंचवीस, आर्टिकल अठ्ठेचाळीस ए, आर्टिकल एक्कावन्न अ ग या सगळ्या गोष्टींचे ग अ या सर्व गोष्टींचा माननीय न्यायालय देखील पूर्णपणे विचार करतं आणि त्याच्याप्रमाणेच आदेश देतं. त्यामुळे माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायव्यवस्थेवरती आम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रश्न प्रश्नचिन्ह लावण्याचा अधिकार नाही आहे किंवा आम्हाला आता किंतु किंवा परंतु असा कोणत्याही प्रकारचा आम्हाला आमच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह नाहीये. जे आदेश येतील त्यानंतर त्याच्यावरती पुढील दिशा ठरवली जाईल.
बर परंतु ह्या मुद्द्याला घेऊन जे राजकारण सुरू आहे त्या राजकारणाकडे तुम्ही कसं बघताय? म्हणजे एक तर राजकारण होतंय, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका दोन चार महिन्यामध्ये पाच सहा महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये मराठी अमराठी हा वाद पुन्हा निर्माण होतोय आणि त्यातून राजकारण केलं जातंय, ह्याकडे तुम्ही कसं बघता? तुम्हाला असं वाटतंय का हा मूळ मुद्दा बाजूला राहून वेगळ्याच गोष्टींची चर्चा होते म्हणून?
खरं तर दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की जनावरं किंवा पक्षी हे कोणत्याही धर्माच्या संदर्भात वाटले गेलेले नाहीयेत, तर ते एक जिवंत जीव आहे सो त्याच्यावरून जर काही बाहेर गदारोळ चालू असेल किंवा काही राजकारण चालू असेल तर ती दुर्दैवाची गोष्ट असं मला वाटलं जातं. माझं म्हणणं आहे स्पष्टपणे त्याच्यामध्ये, कारण इथे एक मुक्या जीवाचा, जिवंत जीवाचा प्रश्न आपण माणसं म्हणून ठरवतोय, पण त्याला कधी विचारलंच नाहीये की त्याला काय हवंय, कारण त्याला त्याचं मत मांडण्याचा अधिकार नाही. म्हणून यापूर्वी जितक्या काही माननीय न्यायालयांचे आदेश आलेले आहेत तर जनावरं किंवा पक्षी हे स्वतःच्या अधिकारांसाठी स्वतः उभे राहू शकत नाहीत, स्वतःची बाजू मांडू शकत नाहीत. म्हणून त्यांच्या हक्कांचं रक्षण करण्यासाठी माणसांना मूलभूत कर्तव्य दिलेलं आहे आणि आपल्या देशाच्या संविधानाप्रमाणे कर्तव्य हे आधी येतं, प्रत्येकाने कर्तव्य करावं लागतं आणि त्यानंतर अधिकार मागितले जातात.
बरोबर.
हे एक सर्वसामान्य मत आहे, पण त्याच्यामध्ये कर्तव्य सर्वतोपरी विसरलं जातंय कुठेतरी आणि स्वतःच्या पद्धतीने सोयीस्कररित्या या विषयाचा वापर केला जात जर असेल, कारण मी सध्या न्यायालयीन व्यवस्थेमध्ये संपूर्णपणे व्यस्त आहे, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय याच्यामध्येच माझी धावपळ सुरू असल्यामुळे खाली जमिनीवरती जमिनीवरती म्हणण्यापेक्षा ग्राउंड लेवलवरती जर काही अशा ऍक्टिव्हिटी चालू असतील तर माझं सर्वांना हात जोडून एकच विनंती आहे, हा प्रश्न सध्या करोडो मुक्या जीवांचा आहे. आम्हाला माणसांच्या हेल्थची सुद्धा तितकीच काळजी आहे, पण खरोखर जर असा काही डाटा असेल तर तो कोर्टामध्ये आणून सिद्ध करावा आणि सिद्ध झाल्यानंतर त्याच्यामध्ये काय असेल ते निर्णय घ्यावेत आणि ते निर्णय सर्वतोपरी सर्वांनी मान्य करावेत. पण ते कोणत्याही प्रकारचे तथ्य सिद्ध न होता ज्या पद्धतीने गदारोळ चालला असेल काही, तर सर्वांना विनंती आहे की शांततेने त्या मुक्या जीवांचा विचार करावा आणि त्याचबरोबर खरोखर माणसांच्या जीवाच्या हानिताशी ह्याचा काही संबंध आहे का हे प्रत्येकाने विचार करावा. जर काही खरं असं असतं तर जिथे जिथे कबूतरखान्यात त्याच्या बाजूला जितकी काही लोकवस्ती आहे ती सर्व संपूर्ण आतापर्यंत नष्ट झाली असते. जर हा आजार खरोखर तिथे असता तर आपण सर्वसामान्य पद्धतीने हा विचार करू शकतो की त्या वस्तीच्या वस्ती पूर्ण लोकवस्ती त्यांच्या पिढ्यानपिढ्या आतापर्यंत नष्ट झाल्या असत्या किंवा रोजच्या रोज मृतदेहांचे खच लागले असते.
बरोबर.
तर तशी काही परिस्थिती आहे का हा बघावं सर्वांनी विचार करून.
बर.
आणि प्रत्येकाच्या मृत्यूच्या पत्रामध्ये कारण लिहिलेलं असतं, त्याच्यामध्ये त्यांनी सिद्ध करावं की या कारणामुळे किती मृत्यू होत आहेत, दगावलेत. सो जो काही एक डोलारा उभा केला गेला आणि आपल्यासमोर एक चित्र उभं केलंय हे फार दुर्दैवी आहे. आणि जर कुठे हे निवडणुकींना लक्षात ठेवून असेल, कारण माझा आणि राजकारणाचा काही संबंध नाहीये, पण मला मतदानाचा एक अधिकार दिलेला आहे, त्यामुळे माझ्यासमोर येणाऱ्या यादीमध्ये योग्य मतदार मला जो वाटेल तो निवडून मी मतदान करत असते, त्यामुळे माझा आणि राजकारणाचा काही संबंध नाही. पण जर कोणी या मुकाजीवांच्या जीवावरती राजकारण काही करत असेल किंवा त्यांचा काही वापर करत असेल तर माझी हात जोडून विनंती आहे, हा विषय राजकारणाचा नाही आहे, तर मुक्या करोडो जीवांचा आणि लोकांच्या आयुष्याचा जसं सांगितलं जातंय तो खरोखर आहे का याचा संदर्भ शोधा आणि त्यातून सुवर्णमध्य काढून त्या जीवांना उपासमारीनी न मरता, अगदी महात्मा गांधींनी सुद्धा सांगितलं होतं की प्रत्येक देशाची पातळी ही तेथील जनावरांना कशा पद्धतीने सांभाळलं जातं, ट्रीट केलं जातं या पद्धतीने आहे. सनातन धर्मामध्ये पहिली भाकरी गाईची, शेवटची भाकरी कुत्र्याची इथपर्यंत सांगितलंय. प्रत्येक जीवाला जसं प्रत्येक धर्माचा जरी तुम्ही उल्लेख केला, धर्म हा चौकटीमध्ये पाळण्याचा विषय आहे. धर्म हा सर्वसामान्य जेव्हा एक विषय पब्लिकसाठी सगळ्या हितासाठी असतो तेव्हा तिथे धर्म कुठेही पुढे येत नाही. त्याच्यामुळे कुणीही धर्ममध्ये आणू नये किंवा कोणी राजकारणमध्ये आणू नये. तर सत्य परिस्थिती जी ग्राउंड लेवलला चालू आहे आणि जी उच्च न्यायालयामध्ये सध्या चालू आहे त्याच्यावरती लक्ष केंद्रित करून यातून सुवर्णमध्य कसा काढता येईल याच्यावरती करावं. इथे सर्व धर्म समभाव ही जर व्याख्या असेल तर पुन्हा धर्म कसा वापरला जातोय हा माझा अगदी, मी एक सर्वसामान्य गृहिणी आहे, तळागाळातील गृहिणी आहे, पण माझ्या मनाला तो प्रश्न पडतो की सर्व धर्म समभाव असं म्हटल्यानंतर धर्म कसा मध्ये येतो? हा त्यामुळे कुठल्याही एका धर्माशी लिमिटेड नाहीये हा विषय, किंवा कबूतर ही एक जातीचं कुठल्याही प्रतीक नाहीये, तर ते सर्व धर्मांसाठी आहे आणि सर्वांनी भूतदया दाखवावी.
धन्यवाद तुम्ही. बरोबर. हम्म.
अगदी आपल्या पसायदानामध्ये सांगितलेलं आहे, जो जे वांछिल तो ते लाभो प्राणीजात, म्हणजे प्रत्येक प्राण्याला जे हवंय ते द्या.
बरोबर.
इतकं सुंदर पद्धतीने वर्णन असताना देखील आपण जर धर्माच्या चौकटीत असलो, अडकलेलो असू तर ही अत्यंत खेदाची बाब.
बरोबर आहे. ह्या गोष्टीला घेऊन धार्मिक वाद किंवा राजकारण होऊ नये, मराठी अमराठी हा देखील वाद होऊ नये. मुख्य प्राण्यांचा प्रश्न आहे, माणूस म्हणून आपण त्यांच्याकडे भूतदयेनेच बघितलं पाहिजे. आणि ह्या नोटवरती आपण ही चर्चा थांबवतोय. आज हायकोर्टामध्ये पुन्हा एकदा सुनावणी आहे. हायकोर्टाने अजूनपर्यंत असा आदेश दिलेला नाहीये की ते कबूतरखाने बंद करा, फक्त एवढंच म्हटलेलं आहे की त्या कबुतरांना तुर्तास अन्न काही दाणे जे आहेत ते देऊ नका. अंतिम निर्णय अजूनही यायचा आहे. त्यानंतर हायकोर्टाच्या निर्णयानंतर पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये जाता येतं का हे देखील पाहणं महत्वाचं असेल. आणि त्यासोबतच रस्त्यावर उतरून जी काय ह्या गोष्टीला घेऊन जे आंदोलन सुरू आहे, जी लढाई सुरू आहे, त्याकडे देखील आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. पाटील मॅडम, तुमचं खरंच आभार की तुम्ही इतक्या महत्वाच्या विषय हा
शेवटी जाता जाता मी एक वाक्य सांगेन, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एक शेवटी जाता जाता एक वाक्य सांगेन की सदर बाबतीत असलेले एकशे नऊ हून अधिक कारणं जी बृहन्मुंबई महानगरपालिकेने त्यांच्या उत्तरात दाखल केलेली आहेत, ती एकशे नऊ कारणांपैकी एक जे शून्य पॉईंट तीन इतकं कमी प्रमाणात आहे त्या कारणावरती फोकस करून नव्याण्णव पॉईंट सात टक्के इतकं मोठं प्रमाण ज्या इतर कारणांमुळे आहे, ज्या सर्व निर्जीव वस्तू आहेत त्याला सोयीस्कररित्या जे बाजूला करून याच्यावरती जे दुर्दैवीरित्या फोकस करण्यात आलेला आहे आणि आपण लोकांचं कुठेतरी अत्यंत आरोग्याचं रक्षण करतोय असं दाखवण्याची जी एक प्रक्रिया राबत राबवण्यात आलेली आहे ती अत्यंत निंदनीय बाब आहे असं मला म्हणायचं आहे.
हम्म हम्म
आणि त्यामुळे माननीय न्यायालयाने आज एकशे नऊ हून अधिक जी कारणं आहेत जी माननीय न्यायालयाकडे महानगरपालिकेच्या माध्यमातून दाखल केलेल्या ॲफिडेव्हिटमध्ये लिहिलेली आहेत किंवा त्यांच्या उत्तरात दाखल केलेली आहेत त्यांचा विचार करावा आणि त्याप्रमाणे तो निर्णय द्यावा, इतकीच माझी त्यांना आज विनंती असेल. आणि सत्याचा विजय हा नेहमीच होतो, त्यामुळे शेवटपर्यंतची लढाई जी आहे ते सत्य समोर आणण्यासाठीच असेल.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम, तुमचा आभार. तुम्ही खूप महत्वाची माहिती आणि जी कुठेच मीडियामध्ये आलेली नाहीये ती माहिती तुम्ही आम्हाला दिली, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. धन्यवाद.
तुमच्या चॅनलचे आभार की तुम्ही ही माहिती देण्यासाठी आम्हाला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलात आणि संपूर्ण माहिती लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोकांसमोर सत्य येईल अशी माझी अपेक्षा आहे. सत्यमेव जयते.
धन्यवाद मॅडम.